शहराध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, महासचिवाच्या जीवावर आम्ही काय काय करायचं? पोलिसांना आज मी टाकण्याची ज्यांची धमक असेल त्या बाळासाहेब आंबेडकरमध्ये.
पिंपरी चिंचवडचं कार्यकारिणी नसताना देखील आपल्या कृपा आशीर्वादाने
आणि बाळासाहेबांचे विचार हे कार्यकर्ते मानत असतात आणि बाळासाहेबांच्या पाठीला खंबीरपणे उभे राहत असतात. परंतु ज्यांना ज्यांना आपण भरभरून दिलं, ज्यांना या पिंपरी चिंचवड शहरामध्ये नाव दिलं आणि या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेबांचं नाव जे मोठे झाले ते आपल्यापासून दूर गेले, परंतु कार्यकर्ते ठामपणे बाळासाहेब आंबेडकर पाठीशी उभे राहिले. आणि म्हणून महिला वर्ग असेल, युवक आघाडी असेल, आता आमच्या महाराष्ट्राच्या सदस्य आनंदबाई साळे असतील, त्यांच्यावरील दुःखाचा डोंगर कोसळला, तरी सुद्धा देखील त्यांनी आपलं दुःख बाजूला ठेवून वंचित बहुजन आघाडीच्या कामामुळे परत त्यांनी आपला कार्यक्रम नियोजन चालू केला आणि या कोविड प्रचार चालू केला. असे अनेक कार्यकर्ते, अनेक नेते मंडळी, परंतु ताई आपण इथे येत असताना आम्ही तुम्हाला विनंती केली होती, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कार्यकर्ते आहे, मतदार आहे, सगळे जागच्या जागेवर आहेत, परंतु एक वरिष्ठ हात फिरवले आमचं जनता ही मतदार जागेवर नाही, तिथे बंधू असू नंतर अनिल जाधव. बाळासाहेब आंबेडकरांनी ताई आले म्हणजे एक त्यांना ऊर्जा निर्माण होते, एक ताकद निर्माण होते. आता आमच्या महासचिवांनी सांगितलं कालच्या निकालाच्या संदर्भात, खरं तर माझ्यासारखा वडार समाजाचा कार्यकर्ता या पक्षामधून काम करत असताना कुठल्याही सत्तेचा विचार न करता आणि कुठल्याही वेगळ्या पद्धतीचा विचार न करता आदरणीय बाळासाहेबांच्या विचारांना मान्य करून आम्ही या पक्षामध्ये आहे. आणि आज महाराष्ट्राला दाखवून दिलं, एक वडार समाजाच्या पोराची हत्या होते, त्याला पोलीस डांबून मारतात, परंतु पोलिसांच्या विरोधात पोलिसांच्या विरोधात पोलिसांना आज मी टाकण्याची ज्यांची धमक असेल त्या बाळासाहेब आंबेडकरमध्ये. हे पण विचारायचं काम नाही. अरे साध्या साध्या गुंडांना सुद्धा अटक करता येत ना आपल्याला, साध्या साध्या नेत्यांना सुद्धा अटक करता येत आपल्याला, त्यांच्या गुन्हा दाखल करता येत नाही. परंतु या प्रस्थापितच्या प्रस्थापित जागेवरून काम करते, हे सरकार काम काम करते, हे धर्म काम करते.
अनेक आजूबाजूला दाखवून दिलं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी इथं बाप आपल्याला कोणी मोठं नाही तर सर्व कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. आणि म्हणून आज वेळ आली, आज पुन्हा बघा आपण काय काळामध्ये आता डाकूंना घ्यायचो, देशद्रोहांना घाबरायचो, आतंकवाद्यांना घाबरायचो आणि स्थानिक गुंडगिरीच्या जिल्हा कार्यकर्ता गुंडांना घाबरायचो. पण आज आपल्या ही वेळ आली की आता आपल्याला पोलिसांना घाबरावं लागतं, पोलिसांना. परंतु त्यांच्या खेळणे उलट पलट करण्यामध्ये ज्या या देशात नाव आहे, जगात नाव आहे, ज्यांनी संविधान निर्माण केला, त्या संविधान निर्माण करताच्या नातून दाखवून दिलं कायद्याच्या संविधान कोणी गेलं नाही. पंतप्रधान असो, पोलीस असो, वकील असो किंवा अनेक कुठला नेता असो, म्हणून कायदा हा समान आणि न्याय प्रत्येकाला मिळेल हे बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षकार्यानंतर कळतं आणि बाळासाहेबांचा विचार त्यांनी घेतलं त्यांना कळतं. त्यामुळे मला इथल्या कार्यकर्त्यांना सांगायचंय, इथल्या महिला वर्गाला सांगायचंय, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये इथं शेतीचा भटजीचा कार्यक्रम चालतो, कार्यक्रम चालतो, इथं सत्ताधाऱ्यांचं काम चालतो, परंतु आपल्या तुमच्या आमच्या प्रश्न कोणी मांडत नसतं. तुमचा आमचा प्रश्न आज विधान परिषद विधानसभेमध्ये कोणी मांडत नाही. कोण मांडत असेल आपण सत्तेत नसताना बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते सुद्धा बाळासाहेब आंबेडकर मांडत असतात आपल्याविषयी. आणि म्हणून आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये लोकसभा निवडणूक झाल्या, विधानसभा निवडणूक झाल्या, अनेक आपली चिकटफेक झाली, काही लोकांनी आपल्यावरती आरोप केला, काही लोकांनी आपल्यावरती शिंदे प्रयत्न केला, परंतु आता आपण कुठल्याही त्यांच्या टोलला कुठल्या त्यांच्या वेगळ्या पद्धतीने बळी न करता आपण चांगल्या पद्धतीने सर्व पद्धतीने काम करत राहिलो आणि म्हणून आपण अजून छान पद्धतीने ही झेंडा झेंडा घेऊन आपण थांबलेला आहे. म्हणून आपलं कुणी कुणी काही करू शकत नाही. आणि म्हणून आज या पिंपरी शहरामध्ये एक अभिनेता दाखवून दिलं, तिथला जिल्हा अध्यक्ष असला तरी किंवा शहर अध्यक्ष असलं तर किंवा महासचिव असलं तर त्यांच्या वतीने शहर चालत, परंतु कार्यकर्ते एवढे हुशार आहेत की बाळासाहेबांचा ज्या आदेश आला तिथं सगळेजण तुटून पडतात आणि बाळासाहेबांचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने येतात आणि तिथं पार पडतात. ही साहेबांचा विचार आहे. म्हणून मी म्हणतो आजच्या दिवशी सुरू झाले, आजपासून सुरुवात झाली. आदरणीय ताई, उद्या एकादशी आहे, मी नेहमी तुम्हाला रुक्मिणीचं हे दिलेलं आहे, माझ्या मुखात नेहमी असतं. आज रुक्मिणी या पिंपरी शहरामध्ये परत त्यांचं आज आगमन झालेलं आहे. या रुक्मिणीचे आज आपण या पावन भूमीवरती, या संतांच्या भूमीवरती येऊन ताई आपल्या आपल्यापर्यंत आले. शाहू फुले आंबेडकरांचा हा वारसा इथं असलेला आहे, ते जपणार आहेत सगळे मंडळी, परंतु इथं एक वेगळ्या पद्धतीचं कार्य चालतं. इथं सत्ताधाऱ्यांच्या छावाखाली राहून गोरगरिबांच्या मुंडावरती पाय ठेवून एक वेगळ्या पद्धतीचा निर्णय घेतला जातो. महानगरपालिकेत भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा विषय चाललेला आहे, झोपडपट्टी पुनर्वसन विषय चाललेला आहे, अनेक तिथे विषय होतात या या पिंपरी शहरामध्ये, परंतु वाचा फोडणारा कुठला विरोधी पक्ष नेता राहिला नाही किंवा विरोधक पक्ष राहिला नाही. विरोधक पक्ष राहिले तर फक्त वंचित बहुजन आघाडी राहिलेली आता. म्हणून मी आता या ठिकाणी पिंपरी चिंचवडच्या शहरात सगळ्या महिला आलेल्या असतील किंवा ताबे ठाकरे असतील किंवा युवक आलेले असतील किंवा सगळे आपल्या घटकातले असतील, मी आज आपल्याला सांगू इच्छितो, तुम्ही एक एक व्यक्ती एक ताकदवान शक्तिमानाच्या लक्षात घ्या. आज रस्त्यावरती उतरणारी मंडळी आपण आहे, तर एसी मध्ये राहणारी मंडळी रस्त्यावर उतरणारे आपण माणसं आहेत, म्हणून कुणाला घाबरत नाही आणि आपण इथून कुठे घाबरायचं पण नाहीये. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक काही घटना घडतात, वेगवेगळ्या प्रकारचे भ्रष्टाचार चालले, आता काही डीपीचा विषय चाललाय, कुठं कुठं आरक्षण विषय चाललाय, अनेक काय काय वेगवेगळ्या पद्धतीत चाललेला आहे. परंतु हे फक्त राजकारणासाठी आपली पोळी भाजण्यासाठी फक्त रस्त्यावर येतात, पाकिट घेऊन खिशात घेतले की घरी चालले. वंचित बहुजन आघाडी असं काम करणारा वंचित बहुजन आघाडी न्याय द्यायचं काम करतं, ही आपल्या पक्षाची भूमिका आहे. काय अनेक लोकांनी आम्हाला म्हणले, ताई आल्यानंतर काय करणार, ताई आल्यानंतर काय बोलणार आहे, परंतु महाराष्ट्रात आपण काम करत असताना या चांद्यापासून तर बांद्यापर्यंत, खेड्यापर्यंत, वाड्या वस्तीपर्यंत आपण ताई आपण जाता, हे महाराष्ट्र बघतोय. प्रत्येक हातात मुलाच्या हातात फेसबुक आहे, प्रत्येक मुलाकडे हातात एक वेगवेगळ्या प्रकारचे चॅनलच्या माध्यमातून आपलं बघत असतात. परंतु आम्हाला विचारलं जातं, ताई अकोल्यामध्ये दिसतात, औरंगाबादमध्ये दिसतात, मुंबईत दिसतात, नाशिकमध्ये दिसतात, प्रत्येक जिल्ह्यात दिसतात, पिंपरी चिंचवडमध्ये काय येत नाही? पिंपरी चिंचवड शहराचा काय प्रॉब्लेम? आम्हाला त्यांना सांगता सांगता नाकी नळ आलं ताई की आम्ही काय सांगायचं आता. आता तुमची काय गणित कळणार नेमकं तुम्ही का आमच्यावरती नाराज आहात आणि आम्ही तुम्हाला काय विचारायला जायचं म्हणून आम्ही तुम्ही तुम्हाला आम्हाला उत्तर द्यावं लागतं. परंतु हा विषय माझा नाही किंवा सर्वजित मंजूर सरांचा नाही किंवा कार्यकारिणींचा नाही, हा विषय इथल्या मतदारांचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विषय आहे. हा मान्य करतो तुमच्या समोर. आणि म्हणून कार्यकर्ते तयार आहेत, सैनिक तयार आहेत, सैनिक रस्त्यावरती हातात ढाल घेऊन तलवार घेऊन उभे आहेत, परंतु आपल्या आदेशाची वाट बघतात आणि आपण आदेश नाही दिल्यामुळे ते आम्हाला कार्यक्रम आमचं काहीतरी करतात, आमच्या बाबतीत निगेटिव्ह काहीतरी बोलत बसतात. एक लोक आले ते काहीच करत नाही. आता यांना एक पहिले या पद्धतीने सांगा, आपला आदेश आल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही, आपला आदेश आल्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. हे पहिले यांना यांचं काम यांचं पहिलं मोकळं करायचं माहित. एक तर आपल्याला काय भूमिका मांडायचं म्हणलं तर आम्ही काय भूमिका मांडलं तर तुम्ही विचारता वरती आदेश आला का वरून, तर आम्ही येतो. आणि इकडे वरती गेलो ते म्हणतात खाली कार्यकर्त्यांना विचारलं का ताई मरण आमच्या लोकांचं झालेलं.
म्हणजे सर्वजित बनसोडे आम्ही करायचं का? आता कार्यकर्ते बोलत जमा करता करता नाकी नळ सर्वजित सर्वजित. मला म्हणलं, अण्णा काय सांगायचं आपण? जिथं जिथं जातो ते म्हणते तुमचं काय येतं, तुम्ही काय करता, तुमचा विषय काय, तुम्हाला परत आता भंडारा यवतमाळ भेटेल, तुम्ही तिकडे जावा, पिंपरी नका थांबू. ते ही भूमिका अशी झालेली आहे. काही गोष्टी गमतीची आहेत, परंतु कार्यकर्त्यांच्या मनातले मी विषय व्यक्त करतो आहे. कार्यकर्ते म्हणतात महानगरपालिका आहे, या महानगरपालिकेमध्ये आपले प्रत्येक ठिकाणी आरक्षण जागा आहे, त्या आरक्षण जागेसाठी तर आपण लढू. ज्या ज्या ठिकाणी ते ताकदीचे आपले उमेदवार आहेत त्या उमेदवारांना आपण निवडून कसं आणायचा प्रयत्न करू. या विधानसभेमध्ये काम करत असताना काही कार्यकर्त्यांची त्यांनी नाराजी व्यक्त केली की आम्हाला नाही बोललो, आम्हाला सांगितलं नाही, शहराध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, महासमितीच्या जीवावर आम्ही काय काय करायचं. परंतु वेळोवेळी संजीवन कांबळेंनी एक चांगल्या पद्धतीने त्यांचा कारभार हातात घेतला, त्यांच्या पाठीशी उभा राहिला, पण त्यांनी चांगल्या पद्धतीने हा विषय पार पाडला आणि शहरामध्ये दाखवून दिलं शहराची शहराची गरज नाही, इथं बाळासाहेब कार्यकर्त्यांची गरज आहे. आणि तुम्हाला माहिती आहे शहराध्यक्ष सोडा, राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे अनिल जाधव का आमच्या इथून तुमच्या राहतं का? नाही राहत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आला, त्यांच्याकडे पत्र आलं, ताईंचं काय सांगणं आलं तर तुम्ही चांगल्या पद्धतीने पळता, काम करता, कार्य करता. आणि म्हणून आम्ही गेले दहा पंधरा दिवसापासून ताईच्या पाठीशी पाठीमागे ताई आम्हाला वेळ द्या, तर एकदा तुम्ही सुरू केलं कारण की निवडणूक दोन महिन्यावरती राहिलेले, या निवडणुकीत असताना आम्ही काय करायचं, कसं करायचं, काय नियोजन आहे, कशी बांधणी, काय आम्हाला तुम्ही आदेश देणार आहे हे आपल्याला इथे सांगेल, आज आपल्या माध्यमातून सांगितलं पाहिजे. कारण की विरोधकांनी विरोधक सुद्धा वेगळ्या पक्षाचे लोक आम्हाला विचारतात, आम्हाला म्हणतात अरे सगळे पक्ष इथं ऍक्टिव्ह आहेत, सगळे पक्ष वेगवेगळे काहीतरी नियोजन करतात, पण तुमचं आम्हाला गणितच कळायला तयार नाही, तुम्ही काय करता? एकतर काहीतरी निर्णय घ्या, काहीतरी निर्णय घ्या. आणि या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काही अनेक कार्यकर्ते आता ते कुठल्याही पदाच्या आशेवरती बसलेले नाही की आम्हाला पद मिळावं म्हणून आम्ही काम करतो, परंतु आपल्या आदेशाचं वाट बघतात या पिंपरी चिंचवडमध्ये या भ्रष्टाचाराच्या विरोधात यांना गाडायचं आणि आपला झेंडा वंचित आहे तिथं नाव आहे महानगरपालिका, असं सगळं कार्यकर्ते मत आहे. आता तुमच्या नामचे गडबाजी तर ताई इथं अजिबात नाही. गडबाजी ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये असेल किंवा पुण्यामध्ये असेल, पुण्यामध्ये सुद्धा अरविंद तायडे सगळं काम चालू करतो रोजच्या टीव्ही चॅनलला. आज त्यांना त्यांना म्हणलो तर तुम्ही दोनशे दोन गोष्टींचा मांडा की पुण्यामध्ये काम कशा पद्धतीने चाललंय आपलं, कसं करता, आज आपण मीडिया कसं हँडल करता, आज कार्यकर्त्यांपर्यंत काय काय जनता दरबार तुम्ही मांडणी करता. याचा अर्थ काय की तुम्ही कार्यकर्त्यांना तुम्ही काय उपदेश देता आणि मतदारापर्यंत पोहोचवण्याची तुमच्याकडे काय हे आहे हे इथं बी सांगा. परंतु ते वेळ खूप झाला होता, त्यामुळे तुम्हाला बोलायला संधी मिळाली नाही, कारण की तुम्ही खूप बोलता हे आम्हाला माहिती आहे, रोज बघतोय आम्ही तुम्हाला, थोडं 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 थोडस इथं थोडंसं आम्ही करू तुम्हाला.
आणि म्हणून या पिंपरी चिंचवड जन्मभूमी आहे आणि आमची कर्मभूमी. अनेक लोकांनी आम्हाला म्हटलं आमदार केला अनिल जाधव इथं नाही, स्वतःचा किल्ला सोडला आणि चालला तिकडं त्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये. परंतु कुठलाही जिल्हा आम्हाला दिला आदेश आला तर आम्ही ते चांगल्या पद्धतीने आम्ही ते पार पाडतो आणि आमचं नियोजन चांगलं करतो. पण या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काही अत्यंत वाईट परिस्थिती आहे. मतदार हे तयार आहेत, आपल्या बंधू भगिनी सगळे पक्षातले जे कार्यकर्ता करतात मतदार आहेत, आज या पक्षासाठी म्हणजे अहोरात्र काम करण्यासाठी ते इच्छा व्यक्त करतात. परंतु आम्हाला त्यांना सांगता येतं, आम्ही फक्त म्हणतो की बाबा थोडे दिवस थांबा, सगळे निर्णय होईल. परंतु आता कुणी पदाचा पदाचा आशा ठेवू नका, कारण की आपण आता जर शहराध्यक्ष जर केला की लगेच वेगळ्या पद्धतीचं समोरचा रिपेक्ट हे भेटतं आपला, अनेक इकडचे नाराज गटबाजी तयार होते. त्यामुळे आपण आता कार्यकारिणीचा विषय घेता पिंपरी चिंचवड शहरामध्ये कशा पद्धतीने कार्य करतात, पिंपरी चिंचवडचा भ्रष्टाचाराचा विषय तुम्हाला सर्व सर्वांना सांगितलं असेल इथं काय काय घटना घडतात, काय काय घडतात. म्हणून हे जेवढे कार्यकर्ते पिंपरी चिंचवड शहरामधून ही सगळी जे मंडळी जे आहेत हे काही एकांना सुद्धा कुठे कुणाला दहा रुपये पाच रुपये विकत आणले नाही, हे स्वतःच्या खर्चाने इथं आपल्या आंबेडकर चळवळीसाठी आणि आपल्या ताकदीने इथं उभं राहायला लागले. आणि हे तीन चार लोकांना मी सांगू इच्छितो, आपण इथं आलात एवढं जरा थोडस दाखवा, एक एक महिला दाखवा, आमचा माणूस तरुण वर्ग दाखवा, हे विकत आणलेलं नाही, हे आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते बाळासाहेबांना मानणारे वर्ग हे हे म्हणून जे तुम्ही आता जे वेगवेगळ्या पक्षाचे जे चालले ना आता इकडून आणून तिकडून आणून उभं करा, तो काय काय देऊन आणतात, तो भागीवाला संध्याकाळी कुठं असतात ते आम्हाला घेणं देणं नाही. परंतु बाळासाहेब आंबेडकर प्रेम करणारे व्यक्ती जे आहेत ते स्वतःच्या खर्चाने आणि या या ठिकाणी ताकदीने पाऊस न बघता या ठिकाणी ताई येणारच म्हणून ताईच्या स्वागतासाठी थांबलेलं, पण ताईला ऐकण्यासाठी त्यांचं कान हे झालेले आहे की कधी ताईचा आवाज ऐकेल. परंतु मी जास्त वेळ घेणार नाही, वेळ झालेला आहे मान्य आहे, परंतु आता बोललंच पाहिजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये बाबा नाही बोलत आहे परंतु नंतर आणि बाजूला एवढंच दिलं त्याला स्क्रिप्ट देऊन एवढंच बोलायचं म्हणून मन व्यक्त केलं पाहिजे. परंतु ही भूमिका जी आहे तुम्ही कुठल्याही संकोच न करता कुठलीही गोष्टीवरती तुम्ही हे नाही ठेवता, एवढं लक्षात घेतलं पाहिजे. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्याला आपला झेंडा लावायचा आहे आणि या प्रस्ताविच्या मानमोठे बसायचं आहे. लक्षात घ्या, येणाऱ्या काळामध्ये कुठलाही पक्ष मानला युती करून लढेल म्हणून, त्यामुळे प्रत्येक जण प्रत्येकाची ताकद दाखवणार आहे. आपली ताकद साबूत आहे, या ताकदीचा उपयोग करून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपली ताकद निर्माण करायची आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना सांगायचे, तुमच्यात काय हे काय असेल ते बाजूला ठेवा, तुम्हाला जर माझ्यावरती काय असेल तर पण बाजूला ठेवा, सर्व जे गोष्टी त्यांना ते बाजूला ठेवा, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि आदरणीय अंजलीताई या ठिकाणी आता आज असं समजा की नाराज झाले, आज आले इथं आलं म्हणजे पिंपरी चिंचवड ऍक्टिव्ह झालं पाहिजे आजपासून. तुम्ही आलात पिंपरी चिंचवड ऍक्टिव्ह, हे खरं आहे ना खोटं? हात वर करून सांगा, पिंपरी चिंचवड ऍक्टिव्ह आहे का ना आजपासून? काम करणार का जोरात? ताईंना सांगायचंय की ताई, आज इथून जाताना तुम्ही जे काम मंत्र देता ते काम मंत्र घेऊन आम्ही जाणार, आम्ही आमच्या पद्धतीने काम करणार. परंतु ताई, आपल्याला पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये शंभर टक्के तुम्हाला स्वतः लक्ष घालावं लागणार, कारण की सगळी माझी कार्यकर्ते नसतात, सर्व तुमच्याबरोबर बांधून नसतात. नंतर सगळं संपले की तुमच्याकडे येतात आणि तुम्ही आले की त्यांना आशीर्वाद देता, कारण की त्यांची इच्छा असते आम्हाला ताईंनी किंवा साहेबांनी एक चांगलं काय पण बोलावं. तुम्ही त्यांना काय आवडलं तर त्यांना आवडलं, आम्ही त्यांना प्रेमाने घेतलं तर ते आम्हाला लाभ करतात. त्यामुळे खूप वाईट परिस्थिती आहे. परंतु तुमच्या माध्यमातून या पिंपरी शहरामध्ये आजपासून मी म्हणतो नारळ फुटले गेलेला आहे आणि आजपासून कामाला लागलं पाहिजे. आपण दोन महिने निवडणुकीत राहिलेले आहेत, दोन ते अडीच महिने. आज या ठिकाणपासून आज आपण निघताना जय घोषाने बाहेर निघताना मीडियाच्या माध्यमातून सगळ्या आपले जेवढे मीडिया आहेत त्यांनाही सांगू इच्छितो, आजपासून वंचित बहुजन आघाडीचा एक मोठी ताकद निर्माण आणि आजपासून ऍक्टिव्ह आहे.
तुमच्यासाठी चालू आहे आम्ही.
फक्त तुम्ही मीडियावाल्यांनो तुम्ही फक्त दाखवा निदान आम्हाला, तुम्ही दाखवा आमचं खरं दाखवा, काय नाही तुम्ही दाखवा, नाहीतर मीडियाचा कार्यक्रम काय झालं तुम्ही बघितलं असेल. आता काय झालं महाराष्ट्रामध्ये, काय परिस्थिती आहे, मीडियाचं नाव घेतलं की लोक आता वेगळं विषयावरती बोलतात, परंतु मीडिया ही चौथं स्तंभ आहे भारतातलं, आपल्या लोकशाहीचं, आणि मीडियानी आपल्या या वंचित बहुजनाची खरी भूमिका मांडली पाहिजे आणि काय ते दाखवलं पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी सारख्या पोराच्या वडार समाजाच्या पोराला आज एका आतमध्ये जाऊन बांधून त्याला मारलं जातं आणि अशाला वाचा या कायद्याची दंका आदरणीय बाळासाहेब आंबेडकर दिलं तर या मीडियावाल्यांना सांगले की घरोघरी पोहोचवा आणि सत्तारांना सत्ताधाऱ्यांना दाखवा, जास्त दिवस मास करू नका, तुमचा मास बाळासाहेब आंबेडकर.